नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला एक अशी सत्य घटना सांगणार आहे की ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि मन भरून येईल श्रद्धेने. ही गोष्ट आहे पुण्यातल्या अनंत जोशी नावाच्या एका स्वामी भक्ताची. साधा, शांत पण अतूट श्रद्धा असलेला. दररोज स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करणं, धूप वगैरे नैवेद्य आणि फक्त एकच शब्द, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पण एक दिवस अचानक त्याच्या आयुष्यात संकट आलं. रात्री अचानक त्याच्या छातीत भयंकर वेदना सुरू झाल्या. घरचे घाबरले, तात्काळ हॉस्पिटलला नेलं. डॉक्टर म्हणाले, हार्ट अटॅक आहे, खूपच गंभीर परिस्थिती आहे. श्वास कमी होत चालला होता. अनंतजी अर्धवट शुद्धीत आणि डॉक्टरही अस्वस्थ. घरातलं वातावरण काळोखमय झालं होतं. पण त्याची पत्नी, तिचा विश्वास ढळला नाही. ती फक्त एकच करत होती, स्वामींच्या फोटोसमोर रडत बसली होती आणि ती म्हणत होती, स्वामी, माझ्या संसाराचा आधार तुम्हीच आहात. तो माणूस नाही वाचवा मीही संपेन, पण तुम्ही आहात ना, कृपा करा. आणि मित्रांनो, काय चमत्कार झालाय माहितीये? जेव्हा डॉक्टरांनी हात टेकले तेव्हा अचानक अनंतजींच्या चेहऱ्यावर एक हळवं हास्य आलं. त्यांनी डोळे उघडले आणि हळूच पाणावलेल्या डोळ्यांनी बायकोकडे पाहिलं. डॉक्टर म्हणाले, हे तर आश्चर्यच आहे. ई सी जी नॉर्मल आणि पेशंट सुधारले, हे तर जणू एखादा चमत्कारच आहे. पण खरं चमत्कार तर त्यांच्या तोंडून ऐकायला मिळाला. त्याने सांगितलं, माझं शरीर पडलेलं होतं, पण मी एका काळोख्या जागेत होतो. काहीही दिसत नव्हतं. पण अचानक एक तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून एक वृद्ध पुरुष आले. पांढरे वस्त्र, मोठी दाढी, तेजमय डोळे. त्यांनी हात वर केला आणि फक्त एवढंच म्हटलं, बाळा, अजून वेळ झाली नाही, परत जा आणि मी परत आलो. हे ऐकून घरच्यांचे डोळे पाणावले, रडायला लागले. पण यावेळी ते अश्रू होते श्रद्धेचे आणि कृतज्ञतेचे. मग पुन्हा एकदा घरात घुमू लागले शब्द, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशी असते स्वामींची कृपा. ते कोणाच्या हाकेला कधीच मुकत नाहीत. अखंड श्रद्धा असेल तर मृत्यूच्या तोंडातून सुद्धा ते आपल्याला परत घेऊन येतात. आणि मित्रांनो, ही कथा केवळ एक अनुभव नाही, ही आहे श्रद्धेची, विश्वासाची आणि स्वामीच्या कृपेची जीता जागता प्रचिती. स्वामी समर्थ महाराज ही केवळ एक पौराणिक किंवा ऐतिहासिक व्यक्ती नाहीत. ते आजही आपल्या भोळ्या भक्तांच्या मागे उभे आहेत. संकटात, दुःखात, संकटाच्या कड्यावर सगळीकडे स्वामी समर्थ आहेत. पण एकच गोष्ट हवी आहे आपल्याला, ती म्हणजे अखंड श्रद्धा आणि नितांत विश्वास. आपण खूपदा आयुष्यात संकटात येतो, कुणी आजारी पडतं, कुणी आर्थिक अडचणीत येतं, कुणी मानसिक ताणतणावात असतं. तेव्हा आपल्याला वाटतं आता काहीच उरलेलं नाहीये. पण तिथंच एका क्षणी स्वामी समर्थ ही हाक आपल्या तोंडातून आपोआप निघून जाते. आणि मग घडतं काहीतरी असं जे विज्ञानाच्या नियमांच्या किंवा डॉक्टरही समजावून सांगू शकत नाहीत, असं काहीतरी घडतं. हेच आहे स्वामींचं खरं अस्तित्व. तेव्हा एकच विनंती आहे, स्वामींवर नुसती श्रद्धा ठेवा. तुमचं मागणं वेळेवर मिळेलच असं नाही, पण तुम्हाला नेहमी योग्य वेळेस, योग्य पद्धतीने आणि योग्य मार्गाने मदत नक्की कळ मिळेल. ते एक वाक्य लक्षात ठेवा, स्वामी कधीच उशीर करत नाहीत आणि जेव्हा करतात तेव्हा तो उशीरही योग्यच असतो. तुमचं मन खचलं असेल, संकटाने गाठलेलं असेल, वाट हरवल्यासारखं वाटत असेल, तर डोळे मिटा आणि फक्त एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक हाक पुरेशी आहे, कारण ते आपल्या पाठीशी आहेत आणि कायम राहतील. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूच अशा एका चमत्कारिक कथेसह. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामींवर विश्वास ठेवायला तर अजिबात विसरू नका.